chhagan bhujbal असंही म्हटले आहेत की जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत. पहा.
तुला काय रस्त्यावर लढ नाही तर डांबरेवर झोपा, आम्हाला काय करायचं, कुठं पड तू. आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी सापडल्यात, आम्ही ओबीसीत आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटतंय मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, आपल्या नेत्यानं गप्प बसावं. कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे, ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो, परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. लोकशाही, तुला काय करायचं कर, लोकशाही, आम्हाला काय करायचं तर आम्ही करू. ओबीसी आरक्षणातच मराठे जाणार बघ म्हणा तो थोड्या दिवसात. मग त्यालाच लागू होतं ना ते, त्याने चांगलं घातलं ना साकडं, त्यालाच लागू होतं ते. ओबीसी बांधवात आणि मराठ्यात वादविवाद होता ही त्याची इच्छा आहे, पण पिढ्यांना पार झाला नाही आणि इथून पुढेही आमच्यात होणार नाही. गावखेड्यातला ओबीसी बांधव आणि मराठा बांधव आत्ताही एकत्र आहेत, आम्ही एकत्र राहणार. तुझी इच्छा कधीच पुरी नाही आम्ही होऊ देणार. तू राजकीय स्वार्थापोटी अशी भाषा बोलतो आणि तू राजकारणी माणूस आहे, राजकीय लाभ गोरगरिबांच्या मध्ये वाद लावायचा आणि राजकीय फायदा उचलायचा ही त्याची पहिल्यापासून सवय. विठ्ठलाला त्यांनी साकडं घातलंय, विठ्ठल त्याला नक्की त्याला सद्बुद्धी देणार आहे की तू इथून पुढं जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नको, स्वतःच्याच पाहुण्याचे हाटलं जाळून दुसऱ्याचे नाव घेऊ नको, हे त्याला सद्बुद्धी देणार आहेत. कुऱ्हाडीची काट्याची भाषा करू नको, जाती जातीत आमच्यात चांगले संबंध असतानाही खराब करू नको, हे त्यालाच सगळं लागू होतं आहे. विठ्ठल त्यालाच सद्बुद्धी देतील, बाकी त्यांनी बोलू नये आणि त्यांनी सल्लेसुद्धा लोकाला देऊ नये.
दादा, पंढरपूरमध्ये आज ओबीसी मेळावा होत आहे. या मेळाव्यात maratha aarakshan आणि जरांगे पाटलांच्या विरोधात जर भुजबळ बोलले तर त्यांना चपलेने मारू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे. त्यावर भुजबळ यांनी उत्तर देत कुणी चप्पल फेकत असेल तर त्याचं स्वागत आहे असं भुजबळ म्हणाले आहेत.
नाही, ते काय मला अधिकृत ते माहिती नाही, ज्या गोष्टी अधिकृत माहिती नाही त्याबद्दल बोलू नये, कारण कोण आहे काय आहे कसं आहे ज्याच्याबद्दल माहितीच नाही त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही.